साठी उभारलेली आहे. मंगळवेढा नगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025 तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्ताने मंचावर उपस्थित असलेल्या सर्व व्यासपीठावरील मान्यवरांना सर्वांना माझा नमस्कार. वडीलधारी नागरिक, माता भगिनी, तरुण मित्रांनो, सर्वांना माझा नमस्कार. भावा बहिणींनो, आपल्या मंगळवेढा नगरपालिकेची निवडणूक उद्याच्या 2 तारखेला होणार आहे. तुम्हा सर्वांचे आशीर्वाद आणि पाठबळ घेऊन तीर्थक्षेत्र विकास आघाडीतून मी निवडणूक लढवणार आहे. लग्न होऊन सासरी आल्यापासून जवळपास 40 वर्षाहून अधिक काळ मी मंगळवेढा शहरात इथल्या माणसांना ओळखते. माझं आणि माझ्या कुटुंबाचं, माझ्या सर्वांशी जिव्हाळ्याचं आपुलकीचे नाते आहे. तुमच्या सुखदुःखाशी एकरूप होऊन आम्ही वावरतोय. पण इथं फिरताना एक गोष्ट नेहमी खटकते, आपलं मंगळवेढा अजून असंच कसं, त्यांच्यात बदल का होत नाही, सुधारणा का होत नाही, हा प्रश्न मला सतावत आहे. गेल्या 20-25 वर्षापासून ठराविक लोक नगरपालिकेला अजगरासारखा विळखा घालून बसले आहेत. बाटली तिथं बाटली तीच, औषध तेच, फक्त लेबल बदलून हेच लोक तुमच्या पुढं येत आहेत. मला एक गोष्ट कळाली नाही, यांना नेमकं घावलंय की त्यांना नगरपालिका सोडून जाऊच वाटत नाही. माझी तुम्हाला विनंती आहे, आपल्या आघाडीचा सर्व उमेदवारांना तुम्ही मतदानरूपी आशीर्वाद द्या. आम्ही तन मन धनाने या नगराची तुमची सेवा करू. फार मोठी आश्वासने मी देणार नाही, कारण गावातील जनतेला, विशेषतः घरगाडा सांभाळणाऱ्या महिलांना, भगिनींना कुठल्या गोष्टीत जास्त गरज आहे याची मला जाणीव आहे. रस्ते, वीज, पाणी, शिक्षण, आरोग्य, गटार व्यवस्था आणि कचरा विल्हेवाट या बाबतीत अधिक सुधारणा घडवून आपल्यासाठी मी विशेष लक्ष देईन. निवडणुकीसाठी जो जाहीरनामा आम्ही घोषित करणार आहोत त्यांची सोडवणूक करण्यासाठी मी आणि माझे सगळे सहकारी वचनबद्ध आहोत याची ग्वाही मी देणार आहे.
आपल्या सर्वांच्या साक्षीने देत आहे. भावांनो, इतर निवडणुका वेगळ्या आणि ही निवडणूक वेगळी आहे, हे नव्याने सांगण्याची गरज नाही. मी ही निवडणूक गावाची आहे. इथं उंटावर बसून शेळ्या राखून चालत नाही. मोठमोठी आश्वासनं देण्यापेक्षा तुमच्या माझ्या गल्लीत वार्डात मूलभूत सुविधा अधिक चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने पोहोचवता येतील इकडे मी लक्ष देईन. मी आणि माझे कुटुंब पूर्ण वेळ आपल्यासाठी उपलब्ध असणार आहोत. घर सांभाळायला आत्ता सुना समक्ष आहे, यामुळे माझ्याकडे आत्ता जास्त कौटुंबिक जबाबदाऱ्या नाही. तुम्ही मला नगराध्यक्षपदाची संधी द्या. नगरपालिकेला घर समजून या घरातील म्हणजे पूर्ण शहरातील सर्व जनतेची काळजी आईच्या मायेच्या रूपाने करीन, याची खात्री मी आपल्याला देत आहे. आबी या नावाने सगळे ओळखले जातात. आ म्हणजे आई, बी म्हणजे बीज घडवलेलं आहे आणि हा बीज रूपी संपूर्ण सागर हा आहे. त्यामुळे मला ह्या आबी नावाने सगळे ओळखते. माझे पती, माझी सगळी मुलं तुमच्या कुठल्याही अडचणीसाठी धावून येतात. मी सुद्धा आता मागे राहणार नाही. तुमच्या अडचणी गाराणी सोडविण्यासाठी मी रात्र दिवस तुमच्या पाठीशी राहील. मंगळवेढा शहरातील जवळपास 1000 पेक्षा अधिक महिला भगिनींनी माझी दर सोमवारी सद्गुरू बैठकमध्ये भेट होते. त्यामुळं कुठल्या गावाच्या कुठल्या कानाकोपऱ्यात काय अडचणी आहे त्या सहजपणे माझ्यापर्यंत येणार आहे. एका रविवारी ऐकलेली अडचण पुढच्या रविवारपर्यंत सोडवावी लागणार आहे. जय सद्गुरू म्हणून हात जोडताना लपवून पुढे जाता येणार नाही. म्हणूनच मी या गावाच्या मनापासून काम करण्याचं ठरवलं आहे. तुम्ही मला व माझ्या सर्व सहकारी उमेदवारांना आम्ही संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही याची खात्री देते. आपण आज आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी खूप मोठ्या संख्येने उपस्थितीत राहिला, त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार मानते व थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सद्गुरू, जय मंगळवेढा.